बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वोकल फॉर लोकल हा मंत्र अंगीकारत फक्त स्वदेशी उत्पादनच वापरण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. आज 79व्या स्वातंत्र्यदिनी नवी दिल्लीत लाल किल्ल्याच्या तटबंदीवर पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर ते संबोधित करत होते. विक्रेत्यांनी आपल्या दुकानात स्वदेशी वस्तू विकाव्यात, स्वदेशीचा वापर नाईलाजाने नव्हे तर अभिमानानं करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात ऑपरेशन सिंदूरसह विविध मुद्द्यांचा उल्लेख केला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 200व्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर बोलताना मागास घटकांना प्राधान्य देऊन आपण परिवर्तनाची नवी शिखरं पादाक्रांत करू असा विश्वास व्यक्त केला. देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन आज सर्वत्र उत्साहात साजरा होतो आहे. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी केलेल्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांनी दिलेल्या स्वदेशीच्या मंत्राकडे लक्ष वेधलं. विकसित भारताच्या संकल्पात विकसित महाराष्ट्र समर्थपणे आपलं योगदान देत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांच्या मुख्यालयस्थळी मंत्री, पालकमंत्री, सहपालकमंत्री यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झालं. नागपूरचा मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते विभागीय आयुक्त कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. नागपूर जिल्ह्यातील वडोदा, पाचगाव आणि कळमेश्वर पोलीस ठाण्याचं विभाजन करून नवीन मोहपा या तीन पोलीस ठाण्यांना राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. या संदर्भातील शासन निर्णय काल निर्गमित झाला. नागपूर जिल्ह्याचं क्षेत्रफळ मोठं असून सीमा तसंच लोकसंख्या वाढत चालली आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी, गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी आणि सामान्य नागरिकांच्या समस्या तातडीनं सोडवण्यासाठी या तीन नवीन पोलीस ठाण्यांना शासनानं मंजुरी दिली आहे. नागपूर शहराचा जागतिक स्तरावर विकास करण्यासोबतच देशाचं ग्रोथ इंजिन म्हणून ओळख मिळवून देण्याकरता सक्षम, लोकाभिमुख आणि कार्यक्षम धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी नागपूर महानगरपालिका कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी केलं. त्यांच्या हस्ते मनपा मुख्यालयात ध्वजारोहण झालं, त्यावेळी ते बोलत होते. जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवार जिल्ह्यातील एका दुर्गम गावात झालेल्या मोठ्या ढगफुटीत आतापर्यंत 2 जवान आणि यात्रेकरूंसह 45 जणांचा मृत्यू झाला असून 120हून अधिक लोकांना वाचवण्यात आलंय. जखमींपैकी 38 जणांची प्रकृती गंभीर असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. राज्याच्या बहुतांश भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. नागपुरात आज सकाळपासून ढगाळ वातावरण असून पावसाच्या हलक्या सरी अधूनमधून वर्षाव करत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.